पाऊस आला आहे आणि आज पावसामध्ये आता ओमला शाळेत न्यायचं आहे. काही नाही झालं म्हणजे हे सगळं खोटं आहे. बघा आमच्या आज काय पराक्रम करायला घेतलाय बघा, कुठं चढलाय बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आज सकाळी सकाळी उठलो, मस्त आंघोळ पाणी झाले आणि आता बनवायला घेतली मी स्पेशली चहा. आई ते आईने ठेवली होती चहा, परंतु आई म्हणली की उकळल्यानंतर तू घेऊन ये, तर मग मी स्वतः बनवतोय आता. मग मी घेऊन जाईल चहा प्यायला. सगळ्या कोणी अजून चहा पिली नाही, त्यामुळे सकाळी चहा आता वाजले साडेआठ. तर चला आम्ही आता थोड्या वेळात चहा घेतो. बघत राहा तुम्ही ब्लॉग आमचा पूर्ण कंटिन्यू करत राहा, कारण की ब्लॉग कंटिन्यू करणार तर आम्हाला इंटरेस्ट येणार बनवण्यामध्ये आणि मी काय काय करतो दिवसभरात ते तुम्हाला दिसणार. रात्रीची खिचडी गरम केली आहे आणि सगळ्यांना दिली बघा. ओम तू पण खातो ना?
काय शेंगदाणे काढून घेतो खाय.
खिचडी गरम करून आणली भाऊने आज, एकदम भारी.
कुठे चालला का ना?
ये ना, त्याला घेऊन ये ना. चला बाबू आणि ओम झालाय रेडी, आम्ही चाललो आता शाळेत. पाऊस आला आहे आणि आज पावसामध्ये आता ओमला शाळेत न्यायचं आहे. आता बघतो जर पाऊस जर कमी झाला तर शाळेत घेऊन जातो, नाही तर आज ओम घरीच राहील. पण मला नाही वाटत की जास्त पाऊस एवढा, परंतु आता दहा मिनिटं पहिले जोरात चालू होता, त्यामुळे आम्ही घरी थांबलो होतो. आता पुन्हा आम्ही प्रयत्न करतो जाण्याचा, कारण की शाळेत जावं लागेल कंटिन्यू. जर गेला तर मग बरं राहील. पाऊस जर जोरात झाला तर आम्ही ओले होऊन जाऊ शाळेत जाईपर्यंत. तर बघू आता शाळेत कसं जायचं ते, कारण की पावसाचा काही भरोसा नाही. मुंबईचा पाऊस आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता बघतो, जर जमलं तर जातो, नाही तर मग ओमला आज घरी ठेवावं लागेल. पावसाचा अंदाज काही आम्हाला येत नाही, कारण की वातावरण झालंय पावसाचं. तर बघू शकता तुम्ही, थोडं थोडं मोकळं आहे, पण वाटत नाही की मोकळं आहे. हे जे दिसतंय ब्लॅक कलरमध्ये, हे पाऊसच येईल मला असं वाटतंय. तर बघू जायचं की नाही जायचं ते. हे करत चाललाय त्यांना सोडायला. आहे बाबू पण, बाबू शाळा कर चल.
बाबू टाटा कर आता, टाटा कर ना. हाय, आम्ही शाळेत चाललो, सांग ना.
ओमा तू एक्सपेरिमेंट करणार आहेत. म्हणजे ते आता सध्या तर रील्सवर दाखवतायत ना की एक सेल घ्यायचा, त्यानंतर एक लिंबूची फोड घ्यायची आणि एक डॉलर घ्यायचा, ते डॉलर फिरते का, तर आपण बघू सक्सेस होतं का. तर आपण करायला घेऊ आता. लिंबू घेतलाय आता आणि हा कापणार. आणि हा बघा एक सेल पण घेतलाय मी घड्याळाचा, आणि हा लिंबू. आता डॉलर डॉलर घेऊ ना एकचा.
दादा घे बाबा पुस्तक.
बघा, सगळे दाखवत आहेत की हे खरं आहे का खोटं आहे म्हणून. आता आम्ही ट्राय करून बघू. अं, हा सेल ह्या साईडला ठेवायचा, हे लिंबू इथं, घे राजकर आता तो.
काय मला माहिती
अं, हा बोट एक बोट याच्यावर ठेवायचा, एक बोट याच्यावर आणि एक डॉलरवर ठेवायचा. ठेवायचा म्हणजे ए तसं नाही, आता टच कर. हा आता त्याच्यावर लिंबूवर टच कर, डॉलरवर टच कर. हा काय नाही होत, काय पण सांगता लोक. तसं नाही रे, काय नाही झालं. म्हणजे हे सगळं खोटं आहे, काही एक्सपेरिमेंट होत नाही. अं, आपण अं, आपल्याला वाटतंय की होतंय म्हणून, पण काय मी तर ट्राय केला, काही डॉलर हलत नाही. बघा आता आम्ही ठेवलाय दहाचा डॉलर. आता पुन्हा बघू, काय नाही. बघा म्हणजे हे सगळं खोटं आहे, सोड. आम्ही एक एक्सपेरिमेंट केला होता, परंतु तो Science च्या नावाखाली हे जे रील्स बनवतात ना, हे मला वाटतं की खोटं आहे. कारण की आम्ही तो बनवून बघितला, आम्ही त्या प्रकारे केलं सगळं, परंतु असं काही घडलं नाही. परंतु आम्ही त्याच व्हिडिओला रिव्ह्यूज व्हिडिओ म्हणजे रिव्हर्स करून तो एक्सपेरिमेंट सक्सेस करून दाखवला. म्हणजे व्हिडिओ बनवतात, त्यानंतर त्याला रिव्हर्स केला जातो, त्यानंतर तो व्हिडिओ पुन्हा प्रदर्शित केला जातो. मग त्या लो लोक म्हणजे आपल्याला वाटतंय की खरोखर या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे आणि असं होऊ शकतं. आता आपण त्या गोष्टीमागे फिरत असतो. तर बघा आज मी तुमचे डोळे खोलतो आणि ते व्हिडिओ पूर्ण बघा कसा केला आहे मी तो. आईने बनवली बघा आज मस्त टमाट्याची भाजी, पिवळी पिवळी वाटते मग
पिवळी टाकली हिरव्या मिरच्यांची.
हिरव्या मिरची बनवली का. तर चला मित्रांनो, मी करतो जेवण, लागली मला पण जोराची. बघा आमच्या आज काय पराक्रम करायला घेतलाय बघा, कुठं चढलाय बघा. म्हणजे काहीतरी वेगवेगळे पराक्रम करायला घेतो आणि जर समजा तिथून पाय सटकला तर पडला तर याला थोडंसं भान नाही, कुठं चढलोय काय चढलोय बघा. ते जे सी बी जुनं झालेलं आहे त्याच्यावरती चढलं आहे आणि बोलतो फोटो काढा बोलतो माझा, करून दाखवलं. मी पण चढलो होतो पण मी घाबरलो, पण राज एकदम ॲक्युरेट उभा राहिलाय. उतर खाली आता, उतर रे बाबा खाली. आम्हाला बनवायची आज कुरकुरे. तर मी घेतले पोहे, त्यानंतर शेंगदाणे, त्यात मिरची पावडर, त्यानंतर तांदूळ, त्यांना सगळं मिक्स केलंय, थोडं पाणी टाकलंय, हळद मीठ मिरची सगळं टाकलंय. आणि आता मी म्हणजे मिक्सरमध्ये काढून घेणार आणि मग बघा मी तुम्हाला थोड्या वेळात पो कुरकुरे कसे बनतात ते दाखवणार. तिथून मी बघा पेस्ट बनवून घेतली आहे, तेल पण तापलंय. बघा मित्रांनो आमचे बघा झाले कुरकुरे रेडी. आता बघू कशी टेस्ट आहे ते. मित्रांनो आम्ही गेलो होतो छोट्याशा मॉलमध्ये आणि तिथून आणले आम्ही ओमसाठी खायला चिप्स, खास बालाजीचे म्हणजे तिखट चिप्स आहेत, टोमॅटो चिप्स. आम्हाला ते खूप आवडतात, त्यामुळे आम्ही कधी कधी जातो तेव्हा असे चिप्स घेऊन येतो खाण्यासाठी.
आणि आता आई बनवते त्याच्यासाठी स्पेशली चाय, कारण की आता वाजले संध्याकाळचे साडेपाच, तर आम्हाला चहा वाज प्यायची इच्छा झाली. आमची खूप इच्छा झाली, तर आम्ही सगळेजण आता बसून मस्त चहा पिणार. ओम, तुला आपण प्यायची चहा? ओम सकाळपासून शाळेत गेलेला होता, तीन वाजता आलाय.
मी उपाशी होतो.
उपाशी होता आज, शाळेत काही खाल्लं नाही का? म्हणून चिप्स मागवले तू. मग काय घरी आल्यानंतर खायचं ना अजून काहीतरी.
घेतलं होतं.
काय घेतलं होतं?
भाजी पोळी खाल्ली होती.
अं?
भाजी पोळी खाल्ली होती.
तुला चटरपटर खायला जास्त आवडतं ना, म्हणून तू असं चिप्स मिप्स खातो ना. तर चला मित्रांनो, आमची चहा येते आता, बघू. ली बघा मस्त आता आमच्यासाठी सगळ्यांसाठी चहा. आम्ही मस्त चहा घेणार आता. आई म्हणजे आई घरात असली की चहा आम्ही सगळे बसतोय. काय रे उमा?
रास्त मोठा
कोत मोठा कप पाहिजे याला, मोठा कप देऊ आहे.
मोठा
राहायला पण पाहिजे चहा.
हा काय मोठा शेल तुला
आम्ही सगळे सगळे चहा पितो या टायमाला, साडेपाच वाजले.
पाव पाव का नाही
दूध झाला तो.
कुठलाही कप घ्यायचा आणि चहा प्यायची गुपचूप, तर याचं नाटक वेगळंच असतंय.
मी पाव बाबा कुठे गेला रे?
आ आ आ बाबाला आवाज दे रे राज.
बाबाला का मारे
आईला आज मी पोळ्या भाजू लागतोय बघा.
कोथंबीर नाही घेतली हो काका? कोथंबीर चिरली.
आता आम्ही बनवतोय पनीरची भुर्जी, ती पण आईला काय जमत नाही, त्यामुळे मी करणार आहे. चपाती झाली बघा, चपाती भाजायला मला पण मस्त जमतंय बघा.
किस्त हा, हे त्याला अशी कॅटली हे कढाई कसं
मित्रांनो, मी करायला घेतली आज पनीर भुर्जी घरीच, कारण की आईला काही जमत नाही पनीर भुर्जी, त्यामुळे आईने मला सांगितली. तर मी बघा कांदा बिंदा टाकला आहे, आता हा टमाटा पण चिरून ठेवलाय, इकडे पनीर आहे. तर मी आणि राज दोघं मिळून मी पनीर भुर्जी बनवतोय, कारण की आज आमच्या मित्रांनो आमची झाली आहे बघा पनीर भुर्जी रेडी. अंडा भुर्जी नाही, पनीर भुर्जी रेडी झाली आहे. अंडा भुर्जी नाही खात नाही, पनीर भुर्जी मस्त एकदम एकदम मस्त असं, हा एक नंबर स्वाद आहे. तर चला मित्रांनो, आम्ही आता करतो जेवण.
पाणी नाही भरला तरी.
आम्ही बसलो आता सगळे सगळे मस्त जेवायला. बघा मा टीव्ही बंद कर आणि जेवायला बस. पनीरची भुर्जी आणि चपाती. आणि मी निर्णय घेतलाय उद्यापासून जिमला जायचं. तो म्हणतो की काका जर अशी शरीराची चरबी वाढली म्हणून, तर आम्ही उद्यापासून जिम जॉईन करणार. म्हणजे जिम म्हणजे घरच्या घरी जिम करणार, परंतु उद्यापासून सकाळी पाच वाजता उठणार आणि रोज जिम करणार. म्हणजे याने आमची तब्येत पण बरी राहील आणि आमची म्हणजे प्रकृती चांगली राहील असं मला वाटतं. कारण की जिम केल्याने खरोखर प्रकृती चांगली राहते. मी अनुभवलं आहे, कारण की मी आतापर्यंत जिम करत आलो, पण एक वर्षापासून मी जिम जरा बंद केली आहे. म्हणून आम्ही उद्यापासून आता रिस्टार्ट करणार जिमसाठी आणि आमची प्रकृतीकडे लक्ष देणार. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तोपर्यंत बाय.
चालू आहे, कप बीप भरलाय.
आता तर काय इंजेक्शन दिलं त्यांनी?
आणि.
इंजेक्शन दिलं.